डॉक्टर शंतनू जगदाळेने ज्या वेळेस मला फोन केला, मला म्हणले तुम्ही फॉर्म आणले तिथं दिले का यशवंतरावला? हो म्हणलं, मला दादांनी सांगितलं होतं फॉर्म आणायला, मी दिले. का हो म्हणले तुम्ही कशाला वरिष्ठ लेवलला मध्ये पडता? मी म्हणलं अरे कलाकार आहे मी, वरिष्ठ लेवलला मध्ये पडतो म्हणजे याचा अर्थ काय? मी काही राष्ट्रवादी Congress चा पदाधिकारी का कार्यकर्ता आहे किंवा आमच्यातले कोण अधिकारी पदाधिकारी आहे का? असं काही नाही ना. बरं, प्रत्येक कलाकार कोणत्या ना कोणत्या पक्षामध्ये का असतो? पदाधिकारी नसतो, पण पुन्हा mumbai, सातारा, सांगली कुठं बाहेर जायचं असेल तर युनियन लागते. युनियन मध्ये असेल तर तुम्हाला तिथं रिस्पेक्ट आहे. म्हणून या Shivsena मनसेची जी युनियन आहे ती पॉवरफुल आहे mumbai मध्ये, म्हणून आम्हाला ना युनियन मध्ये राहावं लागतं. तिथं त्या युनियनच्या माध्यमातून आम्हाला काम करावं लागतं. पण राजकीय कोणता दृष्टिकोन तिथं नसतो की कुठं इलेक्शन लागले की चला झेंडे घेऊन, असलं काही नाही.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.